आजची भरपाई मिळणार नाही तोपर्यंत आजची बाजारपेठ उघडणार नाही कुठले का व्यापारी कोण चान आहे व्यापारी महाराजाची भूमिका कोण चा नाही अरे ही राजकीय भूमिका नाही राजकीय भूमिका

डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्या समोरची संविधानाची प्रत पाडण्याचा प्रयत्न केला त्या गोष्टीचा त्या, त्या प्रकरणाचा व्यापारी महासंघ तीव्र निषेध व्यक्त करत आहे परंतु अकरा तारखेला सकाळपासून बाजारपेठ आमची बंद असताना सुद्धा ज्या समाजकंटकांनी बाजारपेठेमध्ये येऊन दगडफेक केली आणि ज्या प्रशासनाने कलेक्टर आणि एस पीनी त्या समाज कंटकाला दगडफेक करण्याची मुभा दिली त्या प्रशासनाचा सुद्धा आम्ही एवढ्याच भाषेमध्ये तीव्र निषेध करत आहोत आणि म्हणून त्यांचा निषेध म्हणून आम्ही बाजारपेठ बेमुदत बंद करत आहोत जोपर्यंत आमच्या नुकसान झालेल्या व्यापाऱ्यांना त्यांचे नुकसान भरपाई पंचनामे करून मिळत नाही आणि इथल्या कलेक्टर आणि इथल्या एस पीची बदली होत नाही त्यांच्या निलंबनाची कारवाई होत नाही तोपर्यंत परभणी शहरातली बाजारपेठ बंद राहील अशा प्रकारचा निर्णय परभणी जिल्हा व्यापारी महासंघाचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं सूर्यकांत हाके यांनी घेतलेला आहे धन्यवाद कोटी रुपयाचे जा नुकसान झाले गणित त्याचीच मोजमाप करा आणि मोजमाप माफ करून व्यापाऱ्यांना मावेजा द्या अशी व्यापारी महासंघाची मागणी धन्यवाद कुठेतरी आमचा निषेध व्यक्त करत आहे आणि आता बघू लोकांना काय काय भेटतय लोकांना अन्न भेटतंय का औषध भेटतंय का आणि त्याची कलेक्टर किती काळजी घेत आहे हे बघू आणि म्हणून बाजारपेठ बेमुदत बंद व्यापाऱ्यांना विनंती आहे आपल्याला कोणाला भीक मागायला जायचं नाही निवेदन देत बसायचे नाही आपण आपले दुकानं बंद करून दुकानं बंद करा दुकानात समोर येऊन बसा निवेदन नाही व्यापारी ना। महासंघ निवेदन देन देणार नाही भीक मागणार नाही पुण्याच्या दारात ना। पुण्याच्या दारात बसणार नाही आणि मुख्यमंत्र्यांना आवाहन आहे मुख्यमंत्री साहेब तुम्हाला गल्लीतलं तंतोतंत माहिती आहे तुम्हाला गल्लीतलं माहिती आहे शासनाकडे आम्ही भीक मागणार नाही शासनाला ना खर्च काय चालले द्या आणि शासनाने ही भूमिका मांडावी आणि माझी कलेक्टर माझी आमच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे इथला कलेक्टर आणि इथला एस पी आमची बाजारपेठ उघडावी असं वाटत असेल तर तात्काळ यांचा निलंबन करा यांची बदली करा आणि आमचा मावेजा तात्काळ मंजूर करा एवढीच विनंती आहे आम्ही निवेदन देणार नाही धन्यवाद